नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य अकॅडमीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज पंधरा मार्च, आजच्या इतिहासातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भारत शोधल्याच्या आनंदात कोलंबस पहिल्या भारत शोध मोहिमेवरून मोहिमेवरून स्पेनला परतला. प्रत्यक्षात तो भारतात पोहोचलाच नव्हता, तर वेस्ट इंडिजवरूनच वेस्ट इंडिजवरूनच परत गेला होता. आजच्याच दिवशी पंधराशे चौसष्ट मध्ये मुघल सम्राट अकबर याने हिंदूवरील जिझिया कर रद्द केला. शिवाजी महाराजांचे द्वितीय पुत्र राजाराम यांचा ताराबाई या प्रतापराव गुजर यांच्या मुलीशी विवाह झाला होता. आणि आजच्याच दिवशी अठराशे वीस मध्ये मेन हे अमेरिकेचे तेवीसवे राज्य बनले होते. अठराशे सत्तावीस मध्ये टोरांटो विद्यापीठाची स्थापना झाली. अठराशे एकतीस महाराष्ट्रातील पहिले छापील पंचांग विक्रीस उपलब्ध झाले होते. अठराशे सत्याहत्तर मध्ये इंग्लंड व ऑस्ट्रेलियात पहिला क्रिकेट कसोटी सामना सुरू झाला होता. एकोणीसशे सदोतीस मध्ये अमेरिकेत पहिली ब्लड बँक सुरू झाली. तसेच पंधरा मार्च ग्राहक हक्क आणि गरजांबद्दल जागतिक जागरूकता वाढवण्यासाठी दरवर्षी पंधरा मार्च रोजी साजरा केला जातो. हा दिवस सर्व ग्राहकांच्या हक्कांचा आदर आणि संरक्षण करण्यासाठी करण्याची मागणी करण्याची आणि सामाजिक न्यायाविरुद्ध निषेध करण्याची संधी आहे. आजच्या इतिहासामध्ये बस इतकेच. धन्यवाद.